माऊलीची पालकी आहे बाई माझ्या घरी ग मला बाई वारीला पंढरपुरी ग मला बाई वारीला पंढरपुरी ग माऊलीचा पैठणे होतो छळ माऊलीच्या अंगी भक्तीच वळ माऊलीचा पैटने होतो छळ माऊलीच्या अंगी भक्तीच बळ मुक्ताबाई पाणी भरी ती गंगेवरी ग मला बाई जायाच वारीला पंढरपुरी ग मला बाई जायाच वारीला पंढरपुरी वारी ग चांगदेव आले चा बुक हातात दरी चांग देवाले वाघावरी नागाचा चा बुक हातात दरी निरजीव व भिंत चालू ती लागली ग मला बाई याच वारीला पंढरपुरी ग मलाबाई जायाच वारीला पंढरपुरी ग माऊलीच्या पालखीला फुलांचे हार पंढरपुरी होतो गजर माऊलीच्या पालखीला फुलांचे हार पंढरपुरी होतो गजर मुक्ताबाई मांडे भाजी ती पाटीवरी ग मला बाई जायच वारीला पंढरपुरी ग मला बाई जायच वारीला पंढरपुरी ग नामदेव कीर्तन करवी मतीरी मला बाई जायच पंढरपुरी नामदेव कीर्तन करवी मतीरी मला बाई जायच पंढरपुरी पालखी आहे बाई माझ्या घरी ग मला बाई जायच वारीला पंढरपुरी ग मला बाई जायाच वारीला पंढरपुरी वारी ग धन्यवाद माऊली